हॅलो सगळ्यांना, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे आपल्या Tanvishal Vlog या चॅनलमध्ये. तर आज आम्ही आहोत आमच्या गावी Dapoli मधील ladghar या गावी. तर आज आहे दुसरा दिवस इथे येऊन. तर आज दादा, वहिनी आणि सानू देखील आली आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहिलं असेल. तर आज आम्ही इथे बनवणार आहोत Raigad आणि Alibaug स्टाईल तिथली अशी फेमस चिकन पोपटी. तर याआधी कधी बनवलेली नाही आहे आम्ही कोणीच आणि खाल्ली देखील नाही आहे. तर ती कशी बनवायची त्याचे आम्ही थोडीफार विचारून विचारून घेतलेली आहे माहिती. तर आज ते आम्ही ट्राय करणार आहोत. तर त्यासाठी जो लागणारा मेन पाला आहे भांबुर्डीचा पाला, तर तो घेण्यासाठी आम्ही शेतात आलो आहोत. आता संध्याकाळचे 6 वाजून गेले आहेत. तुम्ही माझ्या मागे बघत असाल ती शेती आणि तिथे विशाल आणि दादा त्यांनी सुरुवात केलेली आहे भांबुर्डीचा पाला गोळा करायला. तर तुम्हाला मी दाखवते तो पाला कसा असतो. आणि आता थोड्याच वेळात अंधार देखील पडेल, तर आपण घरी गेल्यानंतर रात्रीच्या वेळी जी तयारी करणार आहोत, त्यासाठी लागणारं सगळं साहित्य जे काय असेल, मडकं वगैरे काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी सगळं सविस्तर दाखवते. तर आजची व्हिडिओ ही पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता मी तुम्हाला भांबुर्डीचा पाला दाखवते जो कसा असतो. सानू, तू गोळा केलास भांबुर्डीचा पाला? गोळा केलास?
तुझा
कुठे जाऊ मी? नाही नाही तिथे नाही, ते बघ पप्पा आणि मामा गोळा करतोय. या आपण बघूया कसं असतं ते. हे बघा, तर हे तुम्हाला शेताच्या ह्या बांधावर हे तुम्हाला पूर्ण भांबुर्ड्याची पाला दिसेल. हे बघा, ही पूर्ण लाईनच आहे इथून हा सगळा. आणि बघा सुगंध त्याचा जो आहे तो इथूनच त्याचा यायला लागलाय. ओव्यासारखा येतो ना स्मेल, ओव्यासारखा वास यायचा. तर तुम्हाला मी जवळून हा पाला दाखवते कसा असतो तो. हे बघा, आणि त्याची ही फुलं, आणि ही फुलं सकट घ्यायची असतात आणि ही त्याची अशी पानं असतात. ही बघा, साधारण ओव्यासारखीच असतात पण ही लांब आहेत. ओव्याची थोडीशी गोलाकार असतात. हे बघा, हा सगळा इकडे भांबुर्डीचा पाला आहे. तर आम्ही आता हे सगळे जमा करतो आणि घरी घेऊन जातो. तर आज रात्री बनणार आहे चिकन पोपटी, Raigad मधील Alibaug स्पेशल, आणि ती बनवणार आहोत आपण Dapoli मध्ये. सानू, तू कसं पाला गोळा करते दाखव. सानू अगदी पुढे जाऊ नको. हे बघ इथे बघ, इथे बघ पप्पा कसे करतात बघ. म्हणजे पप्पाला हेल्प कर. तो बघ, तिथून नाही, इथून इथून कर.
बाडूत चांगला हे करायला पाहिजे.
मी फुलं घेते.
दाखव कसा असतो तो पाला अजून एकदा जवळून. हे बघा,
हा हा
हा असा असतो पाला. आणि इथे आम्ही पिशवीत जमा केलाय एवढा, बऱ्यापैकी झाला ना जमा. चला मग काय आज पोपटी.
आज करायची पोपटी.
हा, तर आजच्या दिवसातलीच दुपारची तुम्ही एक व्हिडिओ पाहिली असेल या आधीची की chicken वगैरे बनवलं होतं, कोलिम बनवला होता. तर तेच त्यातलं अर्धं chicken आम्ही मॅरिनेट केलेलं ठेवलं होतं चिकन पोपटीसाठीच. तर त्या पुढची ही व्हिडिओ आहे, जर बघितली नसेल व्हिडिओ तर ती सुद्धा जाऊन बघा नक्की. तर हे बघा, खूप छान वाटतंय गावी आलं ना, खूप प्रसन्न वाटतं. टेन्शन्स <laughs> त्रास असेल, काही असेल, दगदग असेल तर निघून गेल्यासारखं होतं काही वेळासाठी, फार बरं वाटतं. हॅलो, तर डायरेक्ट शेतातून आता घरातली व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेच मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही जे चिकन पोपटी बनवतोय ती रेसिपी, तर त्याची आता सगळी तयारी करून आम्ही बसलोय. तर कशी बनवतोय ते तुम्ही आता बघा. चला, आता सर्वप्रथम काय करतोय आपण, एक मातीचं मडकं घेतलंय, त्याला आतून तेल लावायचं आहे ना, तेल घे आणि आतमध्ये लावायला लागेल ना मडक्यामध्ये. आणि सानू ते काय करते, खेळते मामासोबत, वाल सोलताय
मी वाल सोलतोय. सांग सांग.
काय झालं दुखते?
दुखतोय.
माऊ. आता त्यानंतर ह्या भांबुर्डीचा पाला ठेवायचा आहे आतमध्ये. आता हा भांबुर्डीचा पाल्याचा थर पहिला जाईल ना खाली, बराच आहे. त्यानंतर आता chicken ठेव थोडेसे. वाल ठेवणार आहेस आता? काय वाल पापडी ना. वालाच्या शेंगा सुद्धा धुवून घेतले, पसरवला ना तो. त्याच्यावरती मीठ टाक आणि ओवा. मीठ आणलं तिथे ना.
मामा डोळे बंद कर, तो डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
आता पाला येणार, आता पाला येणार परत. आणि पाल्यावरती मग अंडी एकदम टॉपला येतील. 2-3 लेअर येतील त्याच्यात. काय कुचर पुचर कुचर पुचर. हे शानू. <laughs>
नाही
जी जी.
तू व्हिडिओ काढते तुझा.
<laughs> आता हे chicken मॅरिनेट करून ठेवलं होतं, त्यामध्ये काय आलं लसूण पेस्ट आहे, परत आपला malvan मसाला आहे, chicken तंदुरी मसाला आहे, काश्मीरी चिली पावडर आहे, मीठ, तेल आहे आणि दही आहे. बराच वेळ झाला आम्ही सगळ्या दुपारपासून मॅरिनेशन करून ठेवलं होतं, जास्त वेळ चांगलं मुरलेलं आहे. आता एक पहिला थर जातोय हा chicken चा, नंतर आता थोड्या वेळाने नंतर दुसरा थरला. हा त्याच्यावरती ओवा टाकायला लागेल. ओवा थोडासा हातात घेऊन असं पसरव. ओव्याची पुडी तिथे दिली आहे ना? काय काय टाकतोस ते सांग दादा तूच, मी सांगण्यापेक्षा तूच.
ओवा टाकला आता.
हा
आता पाला टाकतो आता परत एक.
<laughs>
भू झाले माझ्या हाताला बघ.
ह्याच्यावरती आता वाल टाक,
म्याव म्यावलं मला म्यावलं.
जेवढे आहेत तेवढे वाल टाक. ही पानं बाजूला करायला लागतील साईडला, आणि जेवढे वाल आहेत ना ते सगळे घे. तो अंडा सरळ उभा कर ना, तर तो सगळा तो खाली पडत येईल.
अरे किती पडला. एक गाडी या घेऊन जा.
आता सगळे वाल टाक.
पिकाचू. मोये मोये.
एक बटाटा पण आहे, आम्ही एक बटाटा पण टाकतोय. हे तिथे वाल पण पडलेत. रात्रीचं कीड काळोख झालाय, अंधार, आणि गावी भरपूर थंडी आहे, बघू शकता एकदम काळोख आहे.
आता पुन्हा परत पुन्हा परत हे टाकूया.
आता यामध्ये परत ना बांबुर्ड्याचा पाला जातोय. ते शेंगांवरती मीठ टाकलंस ना?
गेला तो मम्मम करायला.
सगळा तो मसाला टाक त्याच्यातला घेऊन. टाक त्याच्यावरती तो.
मोय मोय म्याव
मुई मुई.
मोय मोय
<laughs>
मोय मोय.
आता थोडासा ओवा पेर त्याच्यावरती, म्हणजे पसरव. पेर बोलते मी, ओवा टाक. काय बोलतोयस तू विशाल?
काय बोलतोय, इथे कामं चालू आहेत आमची.
अरे मोठ्याने बोला.
झाले अजून आता लास्ट झालं
अंडी येईल ना त्याच्यावरती.
झालं. कारण अंडी कशी जरा, कारण अंडी कशी हे होतात ना त्याला, मग त्याला परत एकदा बांधून ठेवावं लागेल सगळं.
हे बघ, ह्याच्यात पण वाल आहे, ते बघ ह्याच्यात पण वाल पडलेत. खाली ठेवलं किती
आता अंडी ठेवायची उभी करून.
तेव्हा ते बघ तिथे वाल पडलेत बघ पापडी सगळी.
आणि
ते बघ तिथे पिशवीच्या बाजूला पण आहेत आणि पिशवीत पण आहेत.
थांब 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 जरा.
म्याव हे बघ.
म्या बाजू
ती नाही खात.
म्याव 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 म्याव
म्याव गेली, म्याव गेली बघ तिथे मागे.
म्याव. हा कोणी
<laughs>
ए की म्याव
आता लास्टला अंडी.
आलातले
ती कराल ना ते सगळं वाहून जाईल त्याच्यातला. पॅक कर.
आता नाही तर मग नको ठेवायला तो.
नाही नाही, पॅक कर, त्याच्यावरती भांबुर्ड्याचा पाला ठेव, म्हणजे तो गळलं तरी त्याच्यातल्या त्याच्यात राहील. ते थोडंसं बाहेर येणार ते शिजेल तेव्हा. कोपऱ्या कोपऱ्याला उभं कर, फिट उभं करायचं असं, ते हल्ले नाही पाहिजे असे.
चारच ठेवा. सगळे ठेवताय.
5 ठेवतो बरं झालं. ते दोन घेतो नको.
आता परत शेवटचा ना थर
शेवटचा थर.
ते केळीचं पान कुठे गेलं?
भांबुर्ड्याच्या पालांचा.
हे काढलं मी. अन्न होते, अन्न होईल, अन्न लावणार म्हणून छोटे नाही छान कोण छोटे
म्हणून हे पाहिजे विशाल, काय ते बांधायला काहीतरी पाहिजे.
ते आणली ना मगाशी आपण ती सुतळी, आणायला लागेल.
ते आतमध्येच आहे.
हो ना.
पाना पाण्याने हे सगळं ना पॅक करतो एकदम बरोबर कानाकोपऱ्यातून.
ते फिट करावं लागेल तुला ते एकदम पॅक.
जास्त अंड्यावर जोर देऊ
नाही दिलाय तुम्ही, हळूहळू करतोय. पोकळ असं ना कुठेतरी.
नको.
बस झालं ना?
बस झालं, बस झालं.
मम्मीशी आलं का बोलला?
हो, आता काय केळीचं पान लावतोय?
बांधून होतो ना त्याला.
ह्याला मानाला मामा जातोय मला हे याची ताकद नाही कर आणि याच्यात पहिलेच ना
ओपन नाही पाहिजे.
माली तुला
बस एवढा तो सगळाच लागतोय.
मामा आली अजून अजून आली पडलं
काय बोलतेस? नाही अर्धा.
9:30ला ते सुरुवात केली तर 10:30पर्यंत होऊ देते. आपण तोपर्यंत जेवून घेऊ ना, ते गरम होईल.
आली पडलं तर
घे बा.
मामा पाहते आणि इथे टाक.
आता पान पण जळून जाणारच आहे, अर्ध्याशी जळून जाणार ते.
हा इथे हे टाकायचं ना.
तर का बा, थांब थांब.
आता ते पूर्ण फिट करतोय ना रशीने, आणि हे कवर केल्यामुळे ते पडू नये म्हणून. आता ते उपडी ठेवणार ना पलटी करून.
हां हां
ओके,
हां.
आता हे कुठे
तर मडक्यावर ठेवायचं इथे.
कुठे घेऊन जायचंय? ही आता सगळी ती तयारी केली आहे. आजूबाजूला लाकडं पण ठेवायची आहेत. हां
सरळ ठेव, तिरपं.
हां, सरळ ठेव, वाकडं आहे पूर्ण मडकं.
तिरपं आहे.
नाही.
तिरपं आहे मडका, तिरपं आहे. जा ठेव लाकडं आणि ते सगळं ते पाळापाचोळा जमा करून ठेव पटापट.
चल मम्मा, मम्मा आपण घेऊया, आपण तो पण ये मामा पण येतोय.
तो घे हा, हे घे
सगळे कपडे हे सगळे कपडे हे पण कोण हे कर थोडी पलटी करले
विशाल.
हा घेतो इथे साईडला.
पलटी करायला पलटी करायला हो.
असते असते साईडला ठेव.
मस्त घराच्या बाहेर अंगणात आता ही चिकन पोपटीची तयारी चालू आहे आणि फर्स्ट टाइम ट्राय करतोय,
काय म्हणते?
बघूया कसं होतंय ते.
एक आगीच्या लागेल नाही तर.
शेकोटी आणि होळीच होणार आहे एक प्रकारची.
काय टाकलं? नाही नाही नाही, ते जळणार फक्त.
मम्मी.
नंतर टाकायलाच लागणार आहे पातेरानंतर.
इकडे बघ, हा आहे ना, हा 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 दादा, याचा बर्थडे आहे आता. बर्थडेला 3 तास राहिलेले आहेत. जरा तोंड दाखव.
हाय.
<laughs> याचा बर्थडे आहे आणि आमची अशी ही पार्टी चालू आहे त्याच्या आधीच. बर्थडे बॉय आम्हाला ट्रीट देतोय <laughs> चिकन पोपटीची, चिकन कोल फ्राय. हे आता मस्तपैकी ना एकदम हे होईल, भरपूर झालं व्यवस्थित. चला आता इथे चिकन पोपटीची तयारी होऊन फायनली इथे आग लावलेली आहे, आग केली आहे. आणि थंडीच्या दिवसात सेकोटी पण होते ना एक प्रकारची. आता ही चारी बाजूने मस्तपैकी हे होईल.
ज्या ज्या थंडी वाजते त्यांनी या.
<laughs> थंडी वाजते, या शेकोटी पेटवली आहे. आता हे थोडा वेळ होऊ देऊया, मग फायनल झालं की तुम्हाला दाखवते कसं आहे ते. जवळजवळ अर्धा तास झाला ना आता आपण हे केलंय ते, अजून अर्धा तास करूया हे, म्हणजे व्यवस्थित शिजेल. एकदम पहिल्यांदाच करतोय, कसं आहे काय माहिती नाही आपल्याला, आयडिया नाही ना कसं करतात आणि ते कसं टेस्टला लागतं माहिती नाही.
म्हणून तर ना
<laughs>
आवाज कसला येतोय फसफस आतमधला.
त्याच्यातूनच मग ते जळतंय ना, त्याच्यातून आवाज येतोय. <laughs> आता रात्रीचे 10 वाजून गेलेत आणि अजून आम्ही जेवायचे बाकी आहोत. तर आता ते शेकोटी झालेली आहे पूर्ण कंप्लीट ना, त्याच्यामध्ये होईल ते. तर जेवून घेतल्यानंतर आम्ही ती पोपटी <laughs> फोडणार होते, मडकं ओपन करणार आहोत आणि ते कसं असणार आहे ते तुम्हाला पण दाखवतो. आम्ही सुद्धा टेस्ट करतो. हे बघा आता निखारे चांगले आता हे झाले, त्याच्यामध्ये ते गरम पण राहील ना रे, आणि आतलं जे काय शिजायचं बाकीचं शिजून पण मोकळं होईल.
हा
चला मग आता जेवून घेऊया.
चला चला चला
चला बराच वेळ झाला, 10 पण वाजून गेलेत.
चला.
चला शानू जेवूया
आज आला आता इकडे.
चला.
राहू दे, असंच राहू दे.
फायनली आता 11 वाजलेत आणि जेवून झालेलं आहे आमचं. तर म्हटलं आता चला त्या पोपटीचं काय झालंय ते बघूया. तर आता ते मडकं आता काढतोय त्यातून बाहेर, तर त्याला दाखवते कसं आहे ते. हे बघा धगधगते अशी निकारे आणि ते मडकं मस्त असं गरम गरम झालंय, व्यवस्थित उचलायला पाहिजे.
शानू कडेला उभी आहे. शानू.
झालं काय रेडी असेल? काढूया. गरम आहे ते, व्यवस्थित उचलून घ्यावं लागेल.
हा.
11 वाजता बाहेर घेतोय
ते बॉयलच खायला दे. पोपटी
बर्थडे बॉय.
म्हणजे केकच्या ऐवजी पोपटी खाऊ दे.
चला दोघांनी उचला ते, जाम गरम आहे आणि जड पण असेल.
नाही, मी नाही. तू बाजूला होईत, आता गरम गरम येणार आहे ते. बस तू, आपण फक्त बघायचं चालू, बाकी काय करायचं नाही.
काळोख बघा किती आहे.
बस खाली.
झालं.
पोपटी झाली. अरे दाखव कुठे, हे दाखव ही पोपटी.
थांब थांब थांब, पडू नको आधी.
पोपटीचा पोपटा झाला का बा?
पण भारी झालं एक नंबर. पान बिन एकदम मस्त तंदूर सारखा झालाय फ्राय.
पण तुम्ही म्हटलं काळं काळं होते सगळं.
आता याला ओपन करायचं.
आता आतमधलं काय, आतमधला आयटम कसा झालाय तो माहिती नाही, देवाला ठाऊक तो. बघू.
चालू बस खाली, बघूया आपण आता chicken निघणार बाहेर. हा. बेता नाही.
एक पटका
बरोबर 11 वाजले. कधीपासूनची ती प्रोसेस आणि आता कम्प्लीट झाली आहे.
पानं बघ,
हा हे बघ एकदम बघ त्याचा
हा.
पानं बघ.
बघ बांबुर्ड्याच्या पानांचा एकदम वास
वास वास वास. थांब चालू, थांब पडेल.
अबे चिमटा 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 असेल का?
आणि जाम शिजलंय.
ते काढ, पाणी बाहेर काढ.
अंडी शिजलेत काय? अंडी शिजले.
नाही, तसा नाही पण करायला लागला.
शिजले असणार ना, खूप वेळ झाला ना ह्याच्यामध्ये होतं
हे करायला लागतं आधी बाहेर, हे करायला लागतं बाहेर.
ते. ओत ते साईडला काढून नंतर डायरेक्ट ओततात.
होतंय तसं. हा,
हा, होतात ते. हे काढत घे.
कसं मग पान
त्याच्या मग ते आपण हाताने नंतर काढायची
हो हो हो, अंडे अंडे हे बघतो.
तो आधी हे साईडचं बाजूला काढणार तर हे सगळं पडेल.
असं. हा, हळूहळू. अंडी फुटणार नाही दादा,
काय
ते वरचं.
ती उकडली गेली. ऐकलंस का?
हे?
हा,
<laughs> अंडी उकडली गेली, ती फुटणार नाही दादा.
थांब
chicken chicken
आतमध्ये आहे chicken. थांब, बघूया काय झालंय chicken.
हे बघ
तो त्याच्यातलं पण साईडला का
chicken. पेपर टाकायचं का? नको.
चांगलं झालं तर आपल्याला छान छान म्हणायचं, नाही तर फाईट द्यायची आपण.
हे झालं अरे ते बघ तंदूर पीस बघ चांगले भाजले गेले. सही मध्ये त्याला त्याचा फ्लेवर आलाय बांबुर्ड्याचा.
अंडे बघ अंडे.
ए त्या कोंबडीने अंडी दिली, मडक्यातूनच दिली.
थांब थांब थांब, पाया काढतो.
पाला अडकतो ना तर सगळं पडत नाही. चेअर देऊ काय तुला विशाल? हा
मला हे पाहिजे होता मला.
तो असा चिमटा पाहिजे होता, म्हणजे काढता आला असतं.
चमच्याने काढू शकतो ना? टाका पटापटा,
अरे निघायला पाहिजे ते.
ठोका मग.
हे ठोकायचा
तू ते वाल पण बाहेर काढतोयस.
बघ ना वाल पण काढतोय तो बाहेर. नंतर काढते जातात त्यातून शोधून शोधून आपण खायला बसल्यावर.
नाही निघत आहे ते.
निघतंय कसं ते?
निघेल.
गरम आहे ना.
मध्ये मध्ये पाला आहे ना, त्याच्यामुळे अडकलंय सगळं.
हिला पण.
Chicken chicken
हा ग, हाय ना, बघ ते पडते chicken. हा बघ,
chicken mummy chicken
ते नाही अटकलंय ते.
चिमटा आणतो तुम्ही, 2 मिनिटं थांब जरा.
चिमटा नको, तो मोठा चमचा आण.
chicken
इथे बस.
कमर गेली.
मटका भाड्याने आणलाय ना पण हे बघ थांब. शेंगा पण भारी झाले त्याच्यात.
चिकनची पीस बघ एकदमच शिजलेत, नरम झालेले आहेत. आता चमचा आणलायस ना, काढ ना. बघ चमचा हातात आहे आणि हाताने काढतोयस.
बटाटा पडला बघ. काय ना ते बटाटा खायला.
बटाटा पडला.
chicken chicken
हे बघ chicken.
हे बघ.
मारे फुल तंदुरी झाले फुल.
हो फुल तंदुरी आहे काय?
आणि
मला chicken पाहिजे.
ला.
फोटो पण काढायला पाहिजे होते.
काढ ना, ताटात येऊ दे आधी. पूर्ण सगळं ओतलं जाऊ दे, मग फोटो काढायचा.
किती चिकन किती chicken
खाली पालाच असणार आता.
हा निघालं ना,
मग साईड बीडला का चिटकलं असेल ते साईडला काढला होतो, निघाला बघ. काढ आता चमच्याने काढ तो पाला.
झालं, संपा.
झालं ना.
<laughs> आज फायनली इथे पोपटी केलेली आणि कशी लागणार आहे ती पण आता. <laughs>
chicken.
हिला chicken नाही बाबा आधी.
अच्छा.
हा तसंच आहे.
तो फडका बाजूला कर,
तुमच्यावर पटका बघ.
मी ह्याचा एक फोटो काढणार आहे.
पाल्याचा बस मी उतरला.
ए पोपटी ट्राय केली, कशी आहे?
केली. काय नाही, chicken असं शिजलंय चांगलं.
chicken चांगलं शिजलंय, मस्त एकदम झालं.
चांगलं आहे?
अंडी खावा ती.
आता ट्राय करते.
दे, मी काढतो एवढी दे.
छान लागतंय, तो बांबुड्याचा फ्लेवर उतरला त्यात, छान लागतंय. डिफरन्स चव याची.
त्या पाल्याची चव आहे.
तर
पण ॲक्च्युली आपण आधीचे व्हिडिओ बघितलेत ना.
इथे आता
हे बघ, हा बघ,
chicken popti आमची रेडी झाली आहे आणि आम्ही
हा,
हे का ना,
आता खातोय.
माझं तोंड हे झालं पूर्ण ते खाऊन.
छान झालेलं आहे. आता आम्ही खातो, खात बसतो.
चांगला
खाणार नाही.
चालेल.
खाऊन बघ, हा खाऊन बघ.
chicken शिजला जवळ.
चला तर आता आम्ही चिकन पोपटी जी केली आहे त्याचा आस्वाद घेतो <laughs> रात्री 12 वाजेपर्यंत. तर अशी पोपटी तुम्ही तयार करा जर कोणी केली नसेल आजपर्यंत तर. <laughs> चला तर मग हे आता खाल्ल्यानंतर झोपतोय. गुड नाईट आणि भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये आपण लवकरच. चला.